श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्त आणि दत्तभक्त हे दत्त जयंतीची आतुरतेने वाट पाहत असतात. भगवान श्री हरी विष्णू यांचेच एक रूप म्हणजे दत्त महाराज. यावर्षी दत्त जयंती ही 14 डिसेंबर 2024 वार शनिवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने काय होईल ते सुरुवातीला मी तुम्हाला सांगते. आपण खूप मेहनत करत असतो पण यशच मिळत नाही. खूप पैसा येतो पण पैसा घरामध्ये टिकतच नाही. आपलं कशातच लक्ष लागत नाही, सारखं बेचैन झाल्यासारखं वाटतंय. मुलं अभ्यास करत नाही आहेत, संतती प्राप्त होत नाही आहे, त्याचबरोबर विवाह जुळत नाहीत, घरामध्ये पैसा येत नाही. अशा कठीणातल्या कठीण समस्या ज्या आहेत या समस्या दूर होण्यासाठी म्हणजे स्वामी कृपेनं दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, ते मी तुम्हाला सांगते. हे उपाय कोण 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 करू शकतं आणि हे उपाय कोणत्या दिवशी करायचे, कसे करायचे हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा उपाय कोण करू शकतो तर घरातील अगदी कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतो. महिला असो, पुरुष असो, आजी असोत, आजोबा असोत, हा उपाय कोणीही करू शकतो. आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य आणि समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे तर 14 डिसेंबर 2024 शनिवार म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा तर हा उपाय संध्याकाळच्या वेळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये आपल्याला करायचा आहे. तुम्ही म्हणाल प्रदोष काळ म्हणजे म्हणजे काय टायमिंग, प्रदोष काळ कशाला म्हणायचं? तर प्रदोष काळ जो असतो तो 6 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंतची जी वेळ असते त्याला प्रदोष काळ म्हणतात. आणि याच वेळेमध्ये दत्तगुरूचा जन्म देखील झालेला आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावरती प्रदोष काळात दत्तात्रय महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव होते अनुसया आणि वडिलांचे नाव होते अत्रेय. तर हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे तर हा उपाय आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली करायचा आहे. औदुंबराचं झाड म्हणजेच उंबराचं झाड हे सगळ्यांना माहीत आहे. औदुंबराच्या झाडाला कल्पवृक्ष असे देखील म्हणतात, त्याचबरोबर उंबर असे देखील म्हणतात. औदुंबराच्या झाडाखाली पूजा केल्याने आपले सगळे पाप नष्ट होतात व आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपल्या मनात जी कठीणातली कठीण इच्छा आहे ती पूर्ण होण्यास मदत होते. औदुंबराचं झाड म्हणजे 21 गुणांनी परिपूर्ण असलेलं असं मानलं जातं. या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. भूतलावर असणारा कल्पवृक्ष म्हणजेच औदुंबर. भगवान श्रीहरी विष्णूने औदुंबराच्या झाडाला वरदान दिलं होतं की औदुंबराच्या झाडाच्या खाली जो व्यक्ती किंवा औदुंबराच्या झाडाची जो व्यक्ती मनोभावे आणि श्रद्धेने पूजा करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर या झाडाला नेहमी फळे येतील, म्हणजे 12 महिने फळे येतील असं वरदान दिलेलं होतं. या झाडाच्या समोर म्हणजेच औदुंबर झाडाच्या समोर आपण अगदी उभे जरी राहिलो तरी आपल्या शरीरातील जी उग्रता आहे ती कमी होते व आपण आपलं शरीर आणि आपलं मन शांत व्हायला आपल्याला काय होते तिथं मदत होते. साक्षात दत्त महाराजांनी औदुंबराच्या झाडाखाली दृश्य मंत्राची उपासना केली होती. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरी भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, धनधान्य याची कधीच कमतरता भासत नाही. यामुळे औदुंबराच्या झाडाची आपल्याला मनोभावे सेवा करायची आहे. आणि या औदुंबराच्या झाडाखाली आपल्याला कोणता उपाय करायचा आहे दत्त जयंतीच्या दिवशी, अतिशय सोपा उपाय आहे हा मी तुम्हाला सांगते. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे व त्या नारळाला कलवाचा दोरा गुंडाळायचा आहे. तुमच्याकडे जर कलवाचा दोरा नसेल तर तुम्ही हळद कुंकू लावून तो कलावाचा धागा नसेल तर तुम्ही हळद कुंकू लावून घरच्या घरी पांढरा जो दोरा असतो त्याचा देखील कलवाचा धागा बनवू शकता. त्याचबरोबर आपल्याला आणखीन काय घ्यायचं आहे तर 3 पिवळी फुले घ्यायची आहेत किंवा लाल 3 फुले घ्यायची आहेत. एकतर दत्त महाराजांना पिवळा कलर खूप आवडतो म्हणून तुम्हाला शक्यतो पिवळीच 3 फुलं घ्यायची आहेत, पण नाही मिळाले तर तुम्ही लाल गुलाबाची 3 फुले घेतली तरी चालतील. त्यानंतर तुम्हाला 3 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत, खडी साखर आणि साखर देखील घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये जायचं आहे, कारण प्रत्येक दत्त मंदिरामध्ये औदुंबराचं झाड हे असतंच किंवा स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये देखील तुम्हाला औदुंबराचं झाड भेटेल. अशा ठिकाणी जायचं आहे किंवा तुमच्या आजूबाजूला औदुंबराचं झाड घराशेजारी असेल तिथं ही सेवा किंवा हा उपाय केला तरी चालेल. तर आपल्याला ह्या झाडाखाली जायचं आहे. सुरुवातीला तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर झाडाला गंगाजल अर्पण करायचं आहे. जर गंगाजल नसेल तर तुम्ही साधं पाणी घेऊन त्यात 2 थेंब गुलाबजल टाकून देखील पाणी तुम्ही अर्पण करू शकतात. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला म्हणजेच उंबराच्या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका दिव्यामध्ये जोडवात लावायचे आहे. तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तरी चालेल. जर तुमच्याकडं गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाला काय करायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर त्यानंतर औदुंबराच्या झाडाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुम्ही जी साखर सोबत नेलेली आहे औदुंबराच्या झाडाच्या तिथं बऱ्याचशा मुंग्या मुंगळे असतात, तर तुम्हाला काय करायचं आहे, ती साखर त्या मुंग्यांना खाऊ घालायची आहे. त्यानंतर दोन्ही हातामध्ये नारळ घ्यायचा आहे. नारळ घेण्यापूर्वी जो धागा आपण नेलेला आहे त्या धाग्याचे 3 वेढे त्या नारळाला गुंडाळायचे आहेत. त्यानंतर दोन्ही हातामध्ये नारळ घ्यायचा, त्या नारळावर पिवळ्या रंगाची 3 फुले ठेवायची आहेत, त्याच्यावर खडीसाखर ठेवायची आहे आणि औदुंबराच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालत असाल तेव्हा मन एकाग्र करायचं आहे, दुसरे आजूबाजूला कुठेही लक्ष द्यायचं नाही किंवा दुसऱ्यांसोबत गप्पा मारत प्रदक्षिणा घालायच्या नाहीत, तर मनोभावे तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि या 7 प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला एका मी जो मंत्र सांगते त्या मंत्राचा काय करायचा आहे, जप करायचा आहे. तो मंत्र आता मी तुम्हाला सांगते. ओम द्राम दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः. डबल एकदा सांगते मी, ओम द्राम दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या 7 फेऱ्या औदुंबराच्या झाडाला पूर्ण होत नाहीत तोपर्यंत या मंत्राचा परत परत तुम्हाला जप करायचा आहे. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती मनमोकळेपणाने आणि मनोभावातून म्हणजे मनातून औदुंबराच्या झाडाला सांगायची आहे आणि औदुंबराच्या झाडाला कळकळीची विनंती करायची आहे की मी जी इच्छा तुम्हाला सांगत आहे ती माझी नक्की पूर्ण होऊ द्या. त्यानंतर तिथून तुम्हाला तुमच्या औदुंबराच्या तुम्ही जर मंदिरातल्या औदुंबराच्या झाडाला गेलात तर अतिउत्तम, पण जर तुम्ही घराच्या जवळच्या औदुंबराच्या झाडाला गेला असाल तर तिथून तुम्हाला थेट काय करायचं आहे, एक तर दत्त मंदिरात जायचं आहे किंवा स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ते जे तुम्ही नारळ 3 फुलं आणि खडीसाखर औदुंबराच्या झाडाच्या तिथं हातात घेऊन जी इच्छा सांगितली होती तसंच तोच नारळ तुम्हाला दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतर जी ते नारळावर तुम्ही 3 फुले ठेवली होती ती फुले स्वामी चरणाशी म्हणजे स्वामी समर्थाच्या चरणावर किंवा दत्त महाराजाच्या चरणावर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तो नारळ देखील त्यांच्या चरणावर तुम्हाला काय करायचं आहे, अर्पण करायचं आहे. खडीसाखर देखील केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहे.
तुम्हाला स्वामी चरणाशी किंवा दत्त महाराजांच्या चरणाशी नतमस्तक व्हायचे आहे. नतमस्तक झाल्यानंतर जी इच्छा आपण औदुंबराच्या झाडाला सांगितली आहे तीच इच्छा अतिशय तळमळीने आणि मनातून दत्त महाराजांना किंवा आपल्याला स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला मनोकामना त्यांच्याकडे करायची आहे. आपल्याला हट्ट करायचा आहे स्वामी महाराजांकडे किंवा दत्त महाराजांकडे की हे देवा, ही इच्छा माझी तू पूर्ण केलीच पाहिजे आणि ही इच्छा माझी पूर्ण कर, असं आपल्याला तळमळीने त्यांच्याकडे हट्ट करायचा आहे. त्यानंतर मंदिरात थोडा वेळ जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला बसायचं आहे. तिथं बसल्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपल्याला काय करायचं आहे, जेवढं जास्त वेळेस होईल तेवढा जास्त वेळ जप करायचा आहे. किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता किंवा जो तारक मंत्र आहे हा देखील तुम्ही बसल्या बसल्या म्हणू शकता. तुम्हाला या दिवशी जेवढी जास्त नामस्मरण होईल किंवा जप होईल तेवढ्या जास्त वेळेस तुम्हाला नामस्मरण किंवा जप जो आहे तो काय करायचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.